तर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येत असतील तर कार्यकर्त्यांच्या भावनांचा विचार करा. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते अंकुश काकडे यांनी सुप्रिया सुळेंना हे असं पत्र लिहिलंय. राष्ट्रवादीतील निर्णय सुप्रिया सुळे घेत आहेत, त्यामुळे कार्यकर्त्यांच्या भावना विचारात घेतल्या पाहिजेत असं काकडे यांनी म्हटलं.
शरद पवार राष्ट्रवादीचे प्रवक्ते अंकुश काकडे आपल्या सोबत आहेत. अण्णा, तुम्ही पत्र लिहिलंय आणि या पत्रामध्ये काय लिहिलंय ते मी सांगत नाहीये, मात्र नेमकं तुमची काय भावना आहे की बाबा आपण गेलं पाहिजे, नाही गेलं पाहिजे?
नाही नाही, मी जे माझं मत आहे व्यक्तिगत, अर्थात कदाचित ते सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं प्रातिनिधिक मत देखील असू शकतं, पण नेमकं त्या पत्रामध्ये काय लिहिलं आहे हे मी आज सांगू शकत नाही, कारण पक्षाची बैठक चौदा तारखेला आहे आणि पक्षाच्या बैठकीमध्ये मत न मांडता माध्यमांकडे मत देणं हे पक्षशिस्तीला धरून नाही, म्हणून मी देत नाही. चौदा तारखेला पक्षामध्ये माझी भूमिका स्पष्ट आहे, पण ह्या पत्रामध्ये सध्याची परिस्थिती, लोकसभेच्या वेळेची परिस्थिती, विधानसभेच्या वेळेची परिस्थिती आणि आता सध्याची परिस्थिती आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या सगळ्यांचा परामर्श मी त्यात घेतला आहे. पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन्ही बाजू त्याच्यामध्ये मी त्यांना कळवलेल्या आहेत.
राष्ट्रवादीचा निर्णय घेताना आतापर्यंत शरद पवार सर्वोच्च निर्णय घ्यायचे, बैठका व्हायच्या, ठराव व्हायचा आणि अध्यक्ष म्हणून ते निर्णय घ्यायचे. मात्र आता शरद पवार यांनीच म्हटले की सुप्रिया सुळेने निर्णय घ्यावा, अजित पवारांनी घ्यावा. एक प्रकारे ते निवृत्ती घेत आहेत, पक्ष सुप्रिया सुळेंच्या ताब्यात द्यायचं त्यांना.
नाही नाही, सुप्रिया सु आज नाहीतरी पवारसाहेब जरी अध्यक्ष असले आणि सुप्रियाताई कार्याध्यक्ष आहेत, बहुतांशी काम जे आहे हे ते सुप्रियाताईच करतात. मग लोकसभेमध्ये असेल, मतदारसंघामध्ये असेल, राज्यामध्ये असेल, पक्षामध्ये ते करतात. साहेब आता वयोमानाप्रमाणे आणि साहेबांना इतरही संस्था खूप आहेत ना, त्याच्यामुळे पक्षाच्या बैठकीमध्ये किंवा कार्यकर्त्यांच्याकडे वगैरे जाणं येणं हे साहेबांचं चालूच आहे. ते सुप्रियाताईंवरती आता नवीन तरुण वर्गावरती जबाबदारी द्यावी या मताचे ते पूर्वीपासून होते. आता ती वेळ आली असं त्यांना वाटतं वाटत असेल म्हणून त्यांनी या दोघांनी एकत्र बसून निर्णय घ्यावा असं सांगितलंय.
कार्यकर्त्यांची काय भावना आहे, कारण दोन्ही कार्यकर्त्याकडे घुसमट.
ते मी मगाशी सांगितलं ना की दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये दोन्ही मतं आहेत की आपण सरेंडर व्हायचं का आणि मग तिथे गेल्यानंतर आपल्याला ते कशी वागणूक देतील, काय देतील, हा प्रश्न दोन्ही दोन्ही पक्षातल्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. आणि दोन्ही पक्षातल्या कार्यकर्त्यांमध्ये काही मंडळी असे की होऊ नये या मताचे आहेत, हे आहे चालूच राहतं, स्वाभाविक आहे. हे काय फक्त आमच्या या दोन पक्षात आहे असं नाही, शिवसेना आणि मनसे यांच्यामध्ये सुद्धा असू शकतं. सगळ्या पक्षामध्ये ज्या ठिकाणी विलिनीकरणाचा प्रश्न येतो किंवा एकत्रीकरणाचा प्रश्न येतो त्यावेळेला दोन्ही पक्षामधल्या कार्यकर्त्यांना, कारण शेवटी कार्यकर्ता आपलं स्वतःचं भविष्य हे पाहत असतो, त्यामुळे त्याच्या भविष्याप्रमाणे तो निर्णय घेण्याचा प्रयत्न करतो, त्याचं मत मांडत असतो. त्यामुळे
तर तुम्हाला सुप्रिया सुळेंनाच बोलावं लागेल, कारण साहेबांनी त्यांच्यावर निर्णय सोडलाय सगळं.
नाही, आता सुप्रियाताईंशी बोलावं लागेल हा भाग बोलू आहेच, पण पक्षाच्या बैठकीमध्ये मला माझं मत मांडायचा अधिकार आहे ना, तुम्ही त्या ठिकाणी स्पष्टपणे मांडेल.
व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर सह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.